नमस्कार, मी संतोष सखाराम भोरे, लोकनियुक्त सरपंच, ग्रामपंचायत मौजे कोरोची. आज मौजे कोरोचीच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी बजेटची ग्रामसभा आयोजित केली होती आणि त्या ग्रामसभेमध्ये महत्त्वाचे दोन जे विषय होते त्याच्यावर मोठी चर्चा झाली. त्याच्यामध्ये शासनाने नव्यानेच काढलेल्या 50% घरफाळा माफीच्या संदर्भातला जो ठराव होता तो खरं तर कोरोचीच्या जनतेनं या ठिकाणी आज धुडकारून लावलेला आहे. कारण रेग्युलर भरणाऱ्यांची संख्या अत्यंत चांगली गावामध्ये असल्यामुळे ग्रामपंचायतीचा कारभार हा अत्यंत चांगल्या पद्धतीने चालू आहे आणि म्हणून रेग्युलर भरणाऱ्या माणसांच्यावरती शासनानं अन्याय करावा आणि जो थकीत वर्षानुवर्ष थकीत फाळा केला त्याला न्याय द्यावा ही भूमिका कधीही कोरोचीकर मान्य करणार नाहीत. ही भूमिका ग्रामस्थांनी या ठिकाणी ग्रामसभेमध्ये व्यक्त केली आणि आज बहुमताने त्या ठिकाणी ठराव करून 50% घरफाळा माफीचा जो शासनाचा अध्यादेश होता त्याचा रद्द करण्याचा ठराव एक बहुमताने या ठिकाणी कोरोची ग्रामस्थांनी केला. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानेन आणि जाहीर आवाहनही करतो की या ठिकाणी कोरोचीच्या जनतेला की अजूनसुद्धा कुणी जर फाळा थकीत केला असेल तर तो ग्रामपंचायतीकडे आणून भरावा, अन्यथा आजच्या ग्रामसभेमध्ये आपले डिजिटल बोर्ड लावण्याच्या संदर्भातला सुद्धा ठराव या ठिकाणी ग्रामसभेमध्ये झालेला आहे. जो भरणार नाही त्याचे डिजिटल बोर्डवरती लावून ठिकठिकाणी चौका चौकात लावा असा आदेश देखील ग्रामसभेने आज केलेला आहे. त्याचबरोबर हे करून देखील कोण भरणार नाही तिची सक्तीनं जप्ती करावी आणि त्याचा फाळा वसूल करावा हा सुद्धा ठराव आज या ठिकाणी बहुमताने झालेला आहे. मी जे कोणी 50%साठी ज्यांनी विलंब केला आहे फाळा भरण्यासाठी त्यांना आवाहन करतो की तो आजचा जो काय 50%चा ठराव होता तो रद्द झालेला आहे, गावकऱ्यांनी रद्द केलेला आहे आणि त्याच्यामुळं आपला फाळा वेळेत भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा आणि जे थकीत आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की आपली नावं बोर्डावरती येऊ नयेत याची भूमिका, याची दक्षता आपण घ्यावी आणि वेळेत आपला या ठिकाणी फाळा भरून ग्रामपंचायतीला सहकार्य करा.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.